हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. गर्लफ्रेंड, माझा रे बिबट्या, तू सोन्या काय करतोयस? बॉयफ्रेंड, असं बोलू नको ग, नाहीतर फॉरेस्टवाले मला पिंजऱ्यात टाकून घेऊन जातील. दोन बेवडे रस्त्याने चालत असतात. अचानक एक बेवडा म्हणतो, मी आता मुख्यमंत्री होणार आहे. दुसरा म्हणतो, काय? पहिला म्हणतो, हो, माझ्या बाबतीत वातावरण एकदम अनुकूल आहे. दुसरा म्हणतो, मी राजीनामाच नाही दिला तर तू मुख्यमंत्री होणारच कसा? बायको, ऐका ना, तुमच्या मोबाईलमध्ये माझं नाव वायफाय ठेवा ना. नवरा, का बर? बायको, कारण मी नसले की तुमचं कनेक्शनच बंद होतं ना.
有人，
माणसाला काय हवं असतं? गुटगुटीत मूल आणि सडपातळ बायको. पण नशिबाचे फासे नेहमीच उलटे पडतात. बायको गुटगुटीत आणि मूल गिळगिळीत. नवरा बायको एकत्र असतात. तितक्यात समोरून येणारी एक तरुणी नवऱ्याला स्पर्श करून निघून जाते. बायको, काय हो, कोण होती ती मुलगी? नवरा, आत्ता तू प्लीज माझं डोकं खाऊ नकोस. अजून तिलाही सांगायचंय तू कोण आहेस ते.
有人，
dieting करायची म्हणून रात्री जेवणाला एकच चपाती खाल्ली. यानंतर रात्री 1 वाजता उठून 3 चपात्या खाल्ल्या. तेव्हा कुठे शांत झोप लागली. क्या बात है. दोन मित्र फोनवर बोलत असतात. पहिला, हॅलो भाई, काय करतोयस? दुसरा, मस्त रे एकदम, काय म्हणतोयस? पहिला, अरे एक काम होतंय. दुसरा, हां कर मग, थोड्या वेळाने निवांत बोलू. सटवी. लहान असताना झोपेत हसलो की आई हसत म्हणायची, सटवाई खेळवते आहे बघ लहान बाळाला. आणि आत्ता हसलो तर बायको म्हणते, कोणती सटवी खेळवते नवऱ्याला, लय अवघड विषय आहे. बायको, अहो मी तुम्हाला साडीमध्ये आवडते का? नवरा, हो बच्चा. बायको, द्या मग नवीन साडी घ्यायला पैसे.
<laughs> No, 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 no.
संता एकदा बागेत जातो. त्या बागेत एका फलकावर लिहिलेलं असतं, वाचणारा गाढव आहे. संताला राग येतो. रागाच्या भरात तो भिंतीवर लिहिलेले पुसून टाकतो आणि तिथे लिहितो, लिहिणारा गाढव आहे. पूर्वी मी खूप कष्टाळू होतो, आत्ता कष्टाळू झालोय.
ती मला नाही म्हणाली, कारण तिला फॅशन डिझायनर व्हायचं होतं. आत्ता गल्लीतल्या बायकांच्या साडीला फॉल पिको करते. वैतागलेले वडील. वडील: डॉक्टर साहेब, ह्या कार्ट्याची अंगठा चोकाची सवय काही जात नाही. डॉक्टर: घाबरू नका, त्याला काही इलाज नसतो. फक्त त्याची नवीन चड्डी कंबरेत थोडी ढिल्ली शिवायची. आई: बेटा, अभ्यास केलास का? पोरगा: हो आई, व्हिडिओ पाहिला. कसा अभ्यास करावा असा? आत्ता दुसरा पाहतोय, परीक्षेत टॉप कसा करावा? बिना अभ्यास न करता. एक जावई सासरवाडीला गेला आणि जमिनीवर बसला. सासूबाई: अहो जावई बापू, जमिनीवर का बसला? सोफ्यावर बसा ना. जावई: नाही, मी इथे जमिनीवर ठीक आहे. सासूबाई: अहो, एवढं छान सोफा आहे आणि तुम्ही खाली बसलात. जावई: सोफ्यावर तर गरीब लोक बसतात. सासूबाई: म्हणजे ते कसे? जावई: सोफ्याची किंमत 25,000 रुपये आणि जमिनीची किंमत 25 लाख रुपये. जावई कोमात आणि सासूबाई कोमात.
No, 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 no.
संता: हे फोटोग्राफर ना हरामखोर असतात. बंता: का रे, काय झालं? संता: काल मी फोटो काढण्यासाठी एकदम तयार होऊन गेलो होतो. मला वाटलं फोटोग्राफर म्हणेल स्माईल प्लीज, पण तो हरामखोर म्हणाला थोडं पोट आत घ्या. बायको: हॅलो, कुठे आहात? नवरा: ऑफिसमध्ये. आणि तू? बायको: मी हॉटेलमध्ये. तुमच्या मागे दोन टेबल सोडून पोरं विचारतायत, पप्पाबरोबर मावशी आहे का कोण आहे? तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.